नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
दिवसाची कॅबिनेटची मीटिंग रायगडावर घ्या. तुम्ही पाहिलं असेल, पहिलं मंत्रिमंडळ कोणी स्थापन केलं? छत्रपती शिवरायांचं पहिलं अष्टप्रधान मंडळ होतं. छत्रपती शिवराय या सगळ्या प्रक्रियेचे जनक आहेत. छत्रपती शिवराय या सगळ्या गोष्टीचे संस्थापक आहेत. त्यामुळे त्या रायगडावर जर एक दिवसाचं केंद्रीय कॅबिनेट जरी बैठक त्या ठिकाणी झाली तर निश्चित ही कॅबिनेट हे देशाच्या प्रत्येकाच्या नजरेसमोर येणार आहे. त्यामुळे मी ती मागणी केली. त्यामुळे निधी मागणीच्या बाबत आम्ही दर महिन्याला माझा पाठपुरावा चालू असतो. या अधिवेशनात सुद्धा मध्ये मागणी करणार आहे.
अतिक्रमण अतिक्रमण झालेलं आहे बऱ्याच गडांवर, तुमच्या निदर्शनास आलं असेल.
गडावर अतिक्रमण जे झालं ते काढलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं काय असतं, गडांवर बऱ्याच ठिकाणी आता आम्ही एका मंदिराचं सांगितलं, अशा ठिकाणी आम्हाला सुद्धा वाटतं आपण काहीतरी लगेचच्या लगेच तात्काळ मदत करून ती वास्तू उभी केली पाहिजे. पण हे सगळं पुरातत्व खातं, तुमचं फॉरेस्ट ह्यामध्ये अडकल्यामुळं त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं ह्या ज्या विभागाच्या अंतर्गत ह्या सगळ्या वास्तू आहेत त्यांनी सतर्क राहिलं पाहिजे.
वांद्रे किल्ल्यावर दारूची पार्टी झाल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आलाय.
रायगड
पुढं हा
वांद्रे किल्ल्यावर अशा पद्धतीने गडांचं हे
त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी काही गड किल्ले हे पर्यटन स्थळ म्हणून आपण पाहतो, पण ते पर्यटन स्थळपेक्षा ते आपल्यासाठी एक प्रेरणा स्रोत आहे. त्या गडाचं पावित्र्य राहिलं पाहिजे. हे गड किल्ले हे पार्टी करण्यासाठी नाही. असे जे कोणी कृती करणार त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही म्हणतात आता पर्यटनासाठी नाही, पण एकनाथ शिंदेंनी नमो टुरिझम सेंटर सुरू केले राजगडावर.
सगळ्यात महत्वाचं पर्यटनापेक्षा पर्यटन महाबळेश्वरला पण आहे. महाबळेश्वरच्याच भागामध्ये प्रतापगड आहे. प्रतापगडाचा इतिहास वेगळा आहे ना, रायगडाचा इतिहास वेगळा आहे ना,
राज्याचे उपमुख्य ऐका ना सर,
राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, नमो टुरिझम सेंटर चालू करतायत आणि
राज्याचा इतिहास वेगळा आहे. त्या ज्या वास्तू आहेत ना, त्या वास्तू ह्या आपल्या छत्रपती शिवरायांचा पराक्रम आहे.
त्याचे सगळे आहे.
तर छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या आठवणी ना, आणि त्या
खासदार साहेब, खासदार साहेब,
मावळ्यांचं नाव दिलं नाही,
आठवणी
खासदार साहेब,
मावळ्यांचं नाव न देता नमो
त्या
नमो नाव देणं मान्य आहे तुम्हाला, तुम्ही
नमो सेंटर म्हणताय.
त्या
मावळे नव्हते का नाव द्यायला?
विरोध करणार का?
नमो
त्या
नमो नाव काय संबंध नमोचा गड किल्ल्याशी?
नमो टुरिझम सेंटर नाव द्यावं लागलं.
त्या गड किल्ल्यांना नमो नाव देण्यापेक्षा ना, गड किल्ल्यांना छत्रपती शिवरायांचं नाव द्या ना.
हे सांगा,
अरे आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे, महाराष्ट्राचं भाग्य आहे छत्रपती शिवरायांच्या माझी तर मागणी, आपल्याद्वारे मागणी, नमो टुरिझम नाव देण्यापेक्षा छत्रपती शिवराय टुरिझम द्या.
मागणी करा, नाव कॅन्सल करा म्हणून. तो अंगीकार करणार.
म्हणजे राज ठाकरेंच्या भूमिकेशी सहमत आहात?
हा, भूमिका कोणाची काय यापेक्षा महाराष्ट्रात सगळ्यात एका सगळ्यात श्रेष्ठ नाव ते म्हणजे छत्रपती शिवराय.
नमो नाव नसलं
आम्ही तर कायम सांगत असतो की अखंड हिंदुस्थानामध्ये आज छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आपल्याला विसर पडलाय. आज समाजा समाजामध्ये जातीपातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, जातीभेद निर्माण केला जातो, पण एकमेव अखंड हिंदुस्थानातला एकच राजा होऊन गेला छत्रपती शिवराय. अठरापगड जाती धर्मातील लोकांना सर्व समाजाला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवराय.
काही लोक
सर, तुम्ही सांगताय
त्यामुळं
हिंदू मुस्लिम दंगली घडवतात महाराजांचं नाव घेऊन, हे दौड करतात, काय काय भीमा कोरेगाव केलं, मिरजचे दंगली झाल्या, त्याच्यावर कोणीच का बोलत?
तुम्ही सांगताय सर
छत्रपती शिवरायांनी कधी जातीभेद नाही केला. छत्रपती शिवराय हे सर्व समावेशक राजे होते. त्यामुळे ज्यांना छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन समाजकार्य करायचं, राजकारण करायचं, त्यांच्या मुखातून कधी जातीभेद नाही आला पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असतं वारकरी संप्रदाय, जो खरा वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, तुकोबांचा, माऊलींचा, पांडुरंगाचा जो पाईक आहे, तो कधी त्यांच्या कुठलं वक्तव्य जातीभेदाचं नसतं.
ते नगरचे आमदार रोज उठून तेच करतात, त्याचं काय करायचं?
नाही, आपल्याला कोण काय करतं काय करतं यापेक्षा आपण काहीतरी योग्य वळणावर आपण गेलं पाहिजे. समाजामध्ये एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे. आज आम्ही गड किल्ले संवर्धन स्वच्छता करतो, आम्ही काय केल्याने काय पूर्ण मोठा बदल नाही होणार, पण शेवट आपल्या सारख्यांनी कुठंतरी बोट दाखवण्यापेक्षा हे केलं पाहिजे, सरकारने ते केलं पाहिजे, त्यापेक्षा आपण कृती म्हणून पुढे आलं पाहिजे. आपण एक पाऊल पुढे टाकला, आपल्या बरोबरच्या दहा साथीदार आपल्या बरोबर दहा पावलं पुढे टाकले, असं वाटत जातं. ज्यावेळेस आम्ही शिवनेरी या ठिकाणी सुरुवात केली त्यावेळेस आमच्या बरोबर एक चार पाचशे मावळे होती. आज आमच्या प्रत्येक मोहिमेला दोन दोन तीन तीन हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. शिवाय कोणाला ट्रॅव्हलिंग दिली जात नाही. महाराष्ट्रातील कानेकोपऱ्यातून ज्यावेळेस आम्ही लिंक शेअर करतो, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. एक दिवसभर काम करतो, आम्ही सुद्धा काम करतो, आम्ही विसरून जातो आम्ही कोण पदाधिकारी हे काय आहे यापेक्षा आम्ही तिथं आल्यानंतर आम्ही राजांचे मावळे या पद्धतीने आम्ही काम करतो. त्यामुळे आम्हाला काही लाज वाटत नाही. आम्ही फार कुठल्या पण पार एखाद्या गडावर झाडं उगलेले असतात, आम्ही स्वतः तिथं जातो, ते झाडं काढायला जातो, फांद्या तोडायला जातो, स्वतः आम्ही स्वच्छता करतो, स्वतः त्याला काय जे काम हात पडून ते काम आम्ही स्वतः करतो. तो एक वेगळा आनंद असतो. आणि तो नुसता दिवसभराची स्वच्छता संवर्धन कर करत असताना आपण जे घरी जातो एक राजांचे विचार घेऊन जातो आणि ते राजांचे विचार असे प्रत्येक घराघरात या निमित्ताने पोचतात.
अजित पवारांसोबत गेलेले लोक राजांचे मूळ विचार विसरले का? कारण संग्राम जगतापांच्या भूमिका तर तसं दिसते.
शेवट राजकारणामध्ये कोण कोणा बरोबर गेलं काय गेलं यापेक्षा महाराष्ट्रातील कुठलाच माणूस छत्रपती शिवरायांचे विचार विसरू शकत नाही.
सर तुम्ही म्हणता विचार थांबा ना.
संग्राम जगतापांचे विचार हे महाराज.
आम्ही सर, विचार विसरू शकत काय म्हणताय तुम्ही?
विचार आहे का? पाठक, एक मिनिट.
पण शिवाजी महाराजांचं असं म्हणणं होतं की रयतेच्या भाजी, शेतकऱ्याच्या भाजी देठाला धक्का लावू नका, इकडे जमिनीच्या जमिनी लाटायला लागले.
पाठक, एक मिनिट, एक मिनिट.
मग कसं काय विचार पाळला जातो?
शेवट या ज्या गोष्टी छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने लोक समाजाशी वर्तन करणारे होतेच ना, त्यामुळे त्याच परंपरा पुढे आलेल्या आहेत ना.
ते हे सारखेच.
आज सदविचारी लोक, सत्कर्म करणारे लोक, दुर्जनी लोक पण त्याबरोबर नाहीत ना.
पार्कवर गुन्हा दाखल होता.
देवांचं राज्य असताना राक्षसांचं पण होतेच ना. त्यामुळे या गोष्टी चालू असतात. पण माझी सगळ्यात माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती, आज मी आपल्या समोर एका मला कुठली राजकीय गोष्टीवर भाष्य नाही करायचं, मला कुठली राजकीय टीका टिप्पणी नाही करायची. माझी आपल्याद्वारे एकच विनंती आहे की महाराष्ट्रातील जे शिवभक्त आहेत, शिवदुर्ग संवर्धक, विशेष करून पुणा परिसरातील, तुम्हाला पण माझी एक विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. तुमच्याद्वारे ही मोहीम आपली राज्यातील नव्हे देशातील कानाकोपऱ्यात गेली पाहिजे. असंख्य मावळे तयार झाले पाहिजे. असंख्य मावळे ज्यावेळेस तयार होतील त्याच वेळेस निश्चित बदल होईल हेच या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे शेवट आम्ही पाळतो. मी एखाद्या गडावर गेल्यानंतर बऱ्याच वेळा तुमच्या विविध चॅनलचे प्रतिनिधी माझ्याकडे येत असतात आणि राजकीय मला प्रश्न विचारत असतात. मी सांगतो आज या ठिकाणी मी कोण आमदार खासदार इथं कोणी नाही, मी आपला मावळा राजांचा मावळा म्हणून या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे इथं मी राजकीय भाष्य करणार नाही, हे आपण टाळलं पाहिजे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेचं काय आहे? आता साहेबांनी तर सांगितलं तुम्ही तुमचं खालच्या पातळीवर ठरवा, नगरला काय ठरवलं?
मी सगळ्यात महत्वाचं माझी तुम्हाला विनंती आहे, आज मी जो विषय तुमच्या समोर घेऊन आलोय तो म्हणजे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला सिंहगडाव गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम आहे. त्या मोहिमेमध्ये असंख्य शिवभक्त मावळ्यांनी सहभागी झालं पाहिजे ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे हा विषय ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचा विषय ज्यावेळेस मी तुमच्या समोर घेऊन येतो त्यावेळेस मी कुठंतरी राजकीय स्टेटमेंट करणे, राजकीय टीका टीका टिप्पणी करणे हे माझ्या सारख्या एका मावळ्याला तरी ते आज तरी योग्य वाटणार नाही.
मावळे.